ब्रेकिंग न्यूज: आगडी येथे रानटी हत्तीचा शिरकाव, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. Vainganga news live network, Chandrapur. मूल तालुका चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील आगडी गावात गुरुवारी रात्री एक रानटी हत्ती गावाच्या सीमेजवळ शिरकाव करताना दिसून आला. या अनपेक्षित घडामोडीमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संपूर्ण घटना रात्री अंदाजे 11च्या सुमारास घडली. गावशेजारील जंगलातून एकटाच भटकणारा रानटी हत्ती अचानकपणे गावाच्या दिशेने आला. काही स्थानिक नागरिकांनी त्याचे हालचाली पाहिल्या आणि तत्काळ गावात इतरांना सावध केले. सुदैवाने हत्तीने कोणतीही जीवित किंवा मालमत्तेची हानी केली नाही, मात्र तो काही वेळ गावाभोवती फिरत राहिला. गावकऱ्यांनी तात्काळ वनविभागाला माहिती दिली असून वनविभागाचे पथक रात्रीच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हत्तीला पुन्हा जंगलाकडे वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. हत्तीची हालचाल पाहता तो बहुधा आपल्या कळपापासून विभक्त झालेला असावा, असा प्राथमिक अंदाज वनविभागाने व्यक्त केला आहे. ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया: हत्ती फारच जवळ आला होता. आम्ही घराबाहेर पडायला घाबरत होतो, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले. अशा घटना वारंवार घडू लागल्यास सुरक्षा मोठा मुद्दा बनेल, अशी चिंता देखील अनेकांनी व्यक्त केली. वनविभागाची विनंती. वनविभागाने नागरिकांना शांतता राखण्याचे आणि हत्तीच्या वाटेत अडथळा न करण्याचे आवाहन केले आहे. तसेच जर पुन्हा अशी घटना घडली तर तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असेही सांगितले. आगडी परिसरात वन्यप्राण्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असल्याने भविष्यात यावर ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याचे स्थानिक प्रशासनानेही मान्य केले आहे. अशाच अपडेटसाठी आताच आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.